तर बघा काय बातमी आहे, टेट परीक्षा नियोजनानुसारच होणार आहे. राज्य परीक्षा परिषदेमार्फत सूचनासुद्धा आलेली आहे. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठी घेतली जाणारी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट नियोजित वेळापत्रकाप्रमाणे पंचवीस मे ते दोन जून दरम्यान होणार असल्याचे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत जाहीर करण्यात आले आहे. तसेच कोणत्याही समाज माध्यमाद्वारे परीक्षा नियोजन बदलाबाबतच्या माहितीवर विश्वास न ठेवण्याचे आवाहनही परीक्षा परिषदेने केले आहे. परिषदेच्या या निर्णयामुळे मात्र टेटच्या उमेदवारांमधील परीक्षेचा तणाव वाढला आहे. राज्य लोकसेवा आयोगामार्फत घेतली जाणारी गट क पदासाठीची परीक्षा तसेच राज्यातील काही कृषी तसेच मुक्त विद्यापीठाच्या परीक्षा टेटच्या तारखेदरम्यान येत असल्याने परीक्षा पुढे ढकलून एक ते दीड महिन्यानंतर घेण्याची मागणी उमेदवारांकडून केली जात होती. तसेच परीक्षा अर्ज भरण्याची मुदत संपल्यानंतर अवघ्या दहा दिवसात परीक्षा सुरू होणार असल्याने अभ्यासाला अपुरा वेळ मिळत असल्याचंही काही उमेदवारांचं म्हणणं होतं. याबाबत परीक्षा परिषदेकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली होती. त्यानंतर डिजिटल तसेच समाज माध्यमांवरून परीक्षा पुढे ढकलण्याबाबतची माहिती पुढे येत होती. मात्र परीक्षा नियोजित वेळापत्रकानुसारच होणार असल्याचं परीक्षा परिषदेनं स्पष्ट केलं आहे. तयारीसाठी तीन महिने वेळ आहे. याबाब याबाबत जाहीर करण्यात आलेल्या परिपत्रकात परिषदेने नमूद केले आहे की परिषदेने एकवीस मार्च दोन हजार पंचवीसला जाहीर केलेल्या निवेदनात टेट परीक्षा मे किंवा जूनमध्ये होणार असल्याचं नमूद केलं होतं. तसेच परीक्षेची पूर्वतयारी करण्याची सूचना देण्यात आली होती. त्यामुळे जवळपास तीन महिन्याचा कालावधी उमेदवारांना अभ्यासाला दिला होता. परिणामी अभ्यासाला वेळ नसल्याच्या कारणास्तव परीक्षा पुढे ढकलली जाणार नाही असं म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.